सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोक काय करतील याचा नेम नाही. कधी रस्त्यावर नाचताना दिसतील तर कधी रेल्वे स्टेशन किंवा एअरपोर्टवर. थोड्याशा प्रसिद्धीसाठी लोक अनेकदा आपला जीवही धोक्यात घालतात. उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील आगमापूर गावाजवळ एका तरुणाचा जीव धोक्यात घालत पाण्याच्या जोरदार प्रवाहात ओलांडताना दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पाण्याचा जोरदार प्रवाहात एक तरुण पाईपलाईनच्या साहाय्याने नदी ओलांडत आहे. हे व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसत आहे. तरुणांकडून फेसबुक आणि इन्स्टाग्रामवर रील करण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला जात आहे. यावेळी काही लोक प्रेक्षक बनले आहेत. अशावेळी थोडा निष्काळजीपणाही जीवावर बेतू शकतो. या ठिकाणी हा तरुण जीवघेणा स्टंट करत आहे आणि तेही फक्त एका रीलसाठी. तेथे पुरामुळे पोलीस व लेखापालांची ड्युटी लावण्यात आली आहे. मात्र या तरुणांना रील बनवण्यापासून कुणीही रोखलेले नाही. तिथे उपस्थित सर्व लोक हे सगळे बघत उभे आहेत.